हाय सगळ्यांना भावनो बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? आ झालं असं तुमच्या संगीत चाललंय इकडं मस्तपैकी. हा बघा, बघू शकता शेवाळ्या केल्या जाय मिळाले मस्त. हा बघा, आहे का? तुपामध्ये भाजले आहेत बघा, तुपामध्ये भाजले आहेत आणि छानपैकी त्याच्यात दूध टाकले. मी पाणी नाही टाकीत हा दुधामध्ये, मला फक्त आणि फक्त दुधाच्या आवडतात शेवाळ्या, ते पाणी बिणी नसते टाकत मी. तर अशा मस्तपैकी झालेल्या आहेत आपल्या शेवाळ्या. साखर पण टाकलेली आहे थोडी या सगळ्या जणांनी, गावरान तूप पण टाकलेले आहे. गावरान तुपामध्ये जेव्हा तुम्ही शेवाळ्या भाजताय ना तेव्हा एकच नंबर लागताय. तर म्हणून तुम्ही आहे ना नक्की अशा करून पहा, चवीला एवढ्या छान लागतात ना, त्या खूप छान लागतात. तर मी अशा करते, तुम्ही पण या खायला आणि कशा झाल्यात नक्की सांगा. आणि हो, ज्याला ज्याला शेवाळ्याची ऑर्डर द्यायची असली ना नक्कीच द्या, कारण की थोड्या शेवाळ्या राहिल्या तर मी 10 किलोच्या केल्या होत्या, 2-2 4-4 किलो विकलेल्या आहेत आपल्या शेवाळ्या. आणि आता सध्या थोड्याच राहिल्या तर प्लीज मग काय करा माहिती आहे का, लवकर लवकर हे टाका, काय तुमचा पत्ता टाका, ॲड्रेस टाका, हो की नाही, जेणेकरून तुम्हाला लवकर भेटून जाईन. आणि अशा गावरान मस्तपैकी गावाकडच्या शेवाळ्या तुम्हाला खायला भेटतात. म्हणजे कसं माहिती आहे का, याच्याकडं कसं शहराकडं कसं माहिती आहे का, त्या मैदा बिदा त्याच्यामध्ये टाकतात, मग ते कानट राहतात काही काही, ते नाही आवडत. गावाकडच्या कशा माहिती आहे का, एक नंबर म्हणजे एकच नंबर होतं. तर तुम्हाला पत्ता तर द्यायलाच आहे मी, आहे की नाही आपलं, सॉरी पत्ताच म्हणते, व्हॉट्सअप नंबर तर द्यायलाच आहे हो. तर त्याच्यावर मला नक्की म्हणजे नक्कीच हे करा, एक मेसेज करा किंवा फोन पण करू शकताय तुम्ही त्याच्यावर, फोन नाही लागत त्याच्यावर, पण मेसेज तुम्ही जरूर करा त्याच्यावर बरं का. आणि या मस्तपैकी शेवाळ्या खायला. आहाहाहा. ये देखो भाई शेवाळ्या, आहा एकच नंबर. मला लय आता भूक लागली, मला ना रावण नाही आता. आ मय हो काही खाते ती. तर खरं सांगायला भावनो बहिणो, गावरान गव्हाच्या शेवाळ्या आहेत आपल्यावाल्या, एकदम मस्तपैकी, काहीही मिसळ नाही भेसळ नाही. तुपामध्ये सणा सणा भाजायच्या, पावसाळ्यामध्ये तूप टाकायचं गावरान मस्तपैकी भाजायच्या, चरा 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 दूध टाकायचं सणा ना ना आणि वरपायच्या रपा रपा रपा. आहा काय मस्त लागतात राव, लय मस्त. एवढ्या मस्त लागायत ना तुम्हाला काय सांगू. आहा हा हा हा. तोंड सुटना.
शहराकडे नाही भेटत आहे शेवाळ्या. म्हणजे भेटते असं आहे. म्हणजे हाबरेट मबरेट दुकानामध्ये येतात का कानत कोण्या गव्हाच्या केलेल्या असतात ते माहिती आहे का होय? हे असं आपलं जसं खात्रीचं आपण घेतो आहे की नाही. तुम्ही म्हणता संगीत का गप्पा गप्पा खायची लागायच ते भारी एवढ्या. खरं सांगायला लय भारी लागा. तिखट पण करते बरं काय, पोह्यासारख्या लय मस्त आहे तिखट शेवाळ्या पण. त्याच्यामध्ये मिरची कुडून टाकायची, थोडी कोथिंबीर, कांदा, लय भारी होते तिखट पण. तुम्ही करतात का तिखट होय? मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला लव you सगळ्यांना, बाय.